Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर येथील शिवाजीनगर इथं वास्तव्यास असणारे सामाजिक कार्यकर्ते तथा नाशिक महानगरपालिका विभागात वाहन चालक पदावर कार्यरत असणारे कर्तव्यदक्ष कर्मचारी निलेश देवगिरे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा दिनांक तीस जुलै रोजी संपन्न झाला. यावेळी त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा महानगरपालिका विभागनिहाय अधिकाऱ्यांनी दिल्या. वाहन चालक संघटनेचे मुख्य सल्लागार गुरमीत बग्गा यांच्या उपस्थितीत तसेच बिटको हॉस्पिटल व खोलेमळा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत प्रथम अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात आला. तदनंतर सातपूर मनपा विभागीय अधिकारी गरकळ यांच्यासह सातपूर अतिक्रमण विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी देखील दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सातपूर अग्निशामक दल, एन डी फाउंडेशन, छत्रपती शिवाजीनगर सुरक्षा रक्षक मंडळ अधिकारी सुरेश दाते, तपोवन औषध भंडार, राजीव गांधी भवन वाहन चालक संघटना तसेच सायंकाळी परिवारासोबत औक्षण करून या सर्वांनी निलेश देवगिरे यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सूत्रसंचालन बिटको हॉस्पिटलचे युवराज निकम, किरण देशमुख व सातपूर अग्निशामक दलाचे हिरामन पवार यांनी केलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शरीफ पठाण, सातपूर, नाशिक.
इतकं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे का ते जर दोन दिवस नसले तर सिस्टरांना सुद्धा खटवाटते का आमचे वाहन चालक नाही. म्हणजे बुवा त्यांचं काम करण्याची पद्धत वेगळी. आणि आमच्याकडे तर गाड्या कमी पडायच्या. सरांनी एक फोन केला तर बिटकोला आजार, इकडलं काम सोडू, कोविडचं कोणतं काम असो किंवा अजून कोणाला चेकिंग करायची, कोणाला पुढे जायचं, त्यांनी इतकं काम म्हणजे केलं का म्हणजे किती त्यांची स्तुती करावं कमी आहे. आणि त्या सिस्टरांचा तर खास आवडताय. सिस्टर म्हणे आम दुसरा ड्रायव्हर किती भारी दिला तरी आम्हाला नकोय, पण निलेश भाऊच पाहिजे.
हां
हे का म्हणतात का त्यांच्या वागणुकीवर असतं. वाहन चालक त्या व्यक्तीशी कसा प्रामाणिक राहतो, बोलताना त्या शब्दाला स्मूथ शब्दांनी धार असते.
हां पन्नास बेड रिझर्व आहे.
नाही तर आम्ही गण वाहन चालक बघतोय अरे रावीची भाषा.
फाटा असो, कुठे काही पण काम असो, निलेश कधी पण हे करतात. आणि असंच डेडिकेशन आपण आपल्या आपल्या याच्यामध्ये खरंच सगळ्यांनी ठेवली पाहिजे की जे ॲम्ब्युलन्सचं एक डेडिकेटेड काम आहे. काही आमचे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर असे आहेत नाशिक महापालिकेमध्ये की ते आम्हाला नियम दाखवतात, हे ॲम्ब्युलन्सचं काम नाही, हे याचं काम नाही. पण यांनी कधी यांनी आणि ते सतीश आपले जे रौंदळ आहेत त्यांनी कधीच आपल्याला हे दाखवलं नाही की काय करायचं सर, चला हे आपण काम. आपण कधी आपण घरचं काम कधीच कोणाला सांगत नाही. म्हणजे हॉस्पिटलचे जे काही कामं आहेत ते कधी पण हे करतात आणि त्याच्यासाठीच त्यांचं अभिनंदन आहे. आणि ह्याच्यासाठीच हे सगळ्यांकडनं शिकलं पाहिजे की आपण आपली आपली कामं तर करतो, सिस्टर सिस्टरांची कामं करतील, डॉक्टर डॉक्टरांची करतील, पण आपल्या कामाच्या पलीकडे जाऊन जे करतात ते खरे सेवक. याला खरं आपण समाजसेवा म्हणतो, खरंच हे सेवक. आणि तसे निलेश आहेत आणि आपण पण त्यांच्याकडनं ती क्वालिटी घेतली पाहिजे. आणि पुन्हा पुन्हा एकदा निलेशला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
करोना पिरियडमध्ये होतो हा.
ते एकटे नाशिक रोड युपीएससी अख्ख्या नाशिक रोड झोनचे
नाशिक.
आणि या प्रभागाच्या प्रभाग क्रमांक एकवीसच्या चारी नगरसेवकांच्या वतीने निलेश भाऊला मी शुभेच्छा देतो.
डॉक्टर.
खरंच निकम साहेब बोलले त्यात काही चुकीचं नाही. मी स्वतः त्यांच्याबरोबर होतो करोना काळामध्ये. ते गाडी घेऊन खुर्च्या नसायच्या, आम्ही दोघांनी डोक्यावर खुर्च्या वाहून आणलेल्या आहे. जगताप मळा आहे तिथून खिल्लर यांच्याकडून आणि त्या लोकांना बसायला दिलेलं आहे. आणि प्रत्येक आमच्या ऍक्टिव्हिटीमध्ये ते बरोबर राहायचे. खरंच निलेश भाऊनी कधी इगो दाखवलं नाही का माझा ड्युटीचा टाइम संपला, माझा जेवाचा टाइम झाला नाही आलं. खरंच एक लोकप्रतिनिधींच्या वतीने सुद्धा त्यांना ना शुभेच्छा देतो. ते योग्यतेचे आहेत ते.
आणि नुसतं करोना काळातच नाही, अजून सुद्धा आता सुद्धा जेव्हा केव्हा मी फोन करतो तेव्हा निलेश कधीच म्हणजे आतापर्यंत मला नाही म्हटलेले कधीही आठवत नाही. रविवार असो काहीही असो, निलेश आपल्याला याच्यातनं सामान आणायचं आहे, ती ॲम्ब्युलन्स सामान आणण्यासाठी नसतेच कधी, पण तरी सुद्धा आम्ही जे काय पाहिजे ते आणतो त्याच्यातनं आणि आपलं काम करून घेतो. आणि निलेश कधीच त्याच्यामध्ये आम्हाला कधी हे नाही म्हणजे कधी म्हटलेलं नाही. आणि नुसतं नाशिक रोड युपीएससीच नाही, वडनेर असो, सिन्नर.
यांच्या वतीने त्यांचा आज वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी तर असं सांगेल का लवकरात लवकर त्यांना परमनंटची ऑर्डर हो आणि या सेवेमध्ये परमनंट झाल्यानंतर अजूनच त्यांच्या वाढदिवसाची जी गती आहे ती अजून प्रभावी हो आणि आमच्या अग्निशामक दलाकडे त्यांचं हमेशा लक्ष असेल आणि आम्हाला काही अडचण आली तरी त्यांच्या राजकीय क्षेत्रातून आम्हाला मदत करीत जावा, कारण आम्हाला माहिती आहे निलेश भाऊ हा फेमस व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या दिनकर अण्णा पाटलांचे ते जवळचे कार्यकर्ते. त्या नाही आरोग्य नाही
दवाखाना, वैद्यकीय.
वैद्यकीय विभागातले वाहन चालक बिटको हॉस्पिटल या ठिकाणी त्यांचं आज ड्युटीचा कार्यभार असताना सुद्धा आमच्या अग्निशामक दलाकडे त्यांनी आज व्हिजिट दिली आणि सातपूर केंद्रावर त्यांचा आज वाढदिवस साजरा करत आहोत आपण. आज आई जगदंबेच्या कृपेने त्यांना, सप्तशृंगीच्या कृपेने त्यांना भावी आयुष्याची वाटचाल. निलेश भाऊ देवगिरे म्हणजे आमच्या अग्निशामक दलामध्ये आज अत्यंत फेमस व्यक्तिमत्व झालेलं आहे आणि आणि अग्निशामक दलामध्ये त्यांचं रोजचं येणं जाणं आणि आमचे जे स्टाफ मेंबर आहे, आमचे श्री कृष्णोदय वाहन चालक आहेत, आमचा तारा आहे, जाधव साहेब आहेत, आज ह्या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांचा आज वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा.
मुंबई डॉक्टर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.